रामराम शेतकरी मित्रांनो, ओळख तणनाशकाची या आपल्या सिरीजमध्ये आज आपण ओळख करून घेणार आहोत Clorimuron-ethyl ह्या तणनाशकाची. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओत आपण सविस्तर माहिती पाहूयात की Clorimuron-ethyl हे तणनाशक कसे काम करते, कोणत्या पिकात चालते, कोणकोणते तण मारते आणि मार्केटमध्ये Clorimuron-ethyl घटक असलेली औषधांची नावे व कंपनी. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, Clorimuron-ethyl हे एक पोस्ट इमर्जन्स सिलेक्टिव्ह हर्बिसाईड आहे. म्हणजेच हे तणनाशक आपण तण उगवल्यानंतर जवळपास सर्व प्रकारच्या रुंद पानांच्या व काही सेजसवर्गीय तणांना मारण्यासाठी करू शकतो. सिलेक्टिव्ह असल्यामुळे ह्याचा वापर आपण सोयाबीन ह्या पिकात करू शकतो. तर हे काम कसे करते? मित्रांनो, जेव्हा आपण Clorimuron-ethylची फवारणी करतो तेव्हा ते तणांद्वारे शोषल्या जाते. त्यानंतर ॲसिटोलॅक्टेट सिंथेस नावाचा एक एन्झाईम ब्लॉक करतो. हा एन्झाईम वनस्पतीमध्ये काही महत्त्वपूर्ण ॲमिनो ॲसिड बनवण्याचे काम करतो. ALS block केल्यामुळे ॲमिनो ॲसिड बनणे थांबते, त्यामुळे प्रोटीन सिंथेसिस बंद होते, त्यामुळे तण हळूहळू मरत जाते. तर आता मी तुम्हाला वेगवेगळ्या कंपनीच्या औषधांची नावे सांगतो ज्यामध्ये Clorimuron-ethyl हा घटक असतो. kloben ह्या नावाने corteva कंपनीचे येते, qurin ह्या नावाने धानुका कंपनीचे येते, सायनो ह्या नावाने अतुल कंपनीचे येते. तर मित्रांनो, या तणनाशकाची फवारणी करते वेळेस आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक असते. त्यात सर्वात पहिले आपले पीक हे साधारणतः 14 ते 15 दिवसाचे असायला हवे. तणांची अवस्था 4 ते 5 पानावर असावी. पाणी स्वच्छ वापरावे. जमिनीत पुरेसा ओलावा असावा. फवारणी एकतर सकाळच्या वेळी किंवा सायंकाळच्या वेळी करावी. डोस 12 ते 15 ग्राम प्रति एकर 160 ते 180 लिटर पाण्यातून करावा. तर मित्रांनो, ही झाली Clorimuron-ethyl या तणनाशकाबद्दलची सविस्तर माहिती. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.